मी तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश वालकू मसने, कोटरपाली ग्रामपंचायतून बोलतो. आज टॉरेंट कंपनीचा प्रकल्प होत आहे विद्युत प्रवाह. तिथे मी त्या साईडोंगरवर जाऊन आलो आणि सर्व आमचे ग्रामस्थ मंडळ, तंटामुक्ती अध्यक्ष सर्व तिथं उपस्थित राहिलो. ज्यावेळेला आम्ही पाहणी करायला गेलो, तिथं आम्हाला एक तंबू ठोकलेला आढळला. तो तंबू टॉरेंट कंपनीचा होता. तिथं एक भैया राहत होता. तिथं आम्ही एक मुलाखत घेतली. ती अशी घेतली का मी त्याला विचारलं, का रे बाबा, तू का इथं राहतोय? तो म्हणतो, मी टॉरेंट कंपनीचा माणूस आहे. बोललो, ठीक आहे. मग त्याला मी विचारलं, इथं मशिनरी किती आहेत? तो म्हणतो, दोन आहेत, एक वरती नेले आणि इथे खाली एक आहे. तिथे बरंच साहित्य होतं, मशिनरी होत्या, जनरेटर होतं, त्याच्यात ते साहित्य होतं. तो दारू पिऊन तिथे त्या बोटावर होत्या. तर त्याला आम्ही विचारलं का तू फॉरेस्टची काय परवानगी घेतली का? तो म्हणतो, मला काय माहीत नाही परवानगी म्हणजे काय. तर ती व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाली. व्हायरल झाल्यावरती तर फॉरेस्टवाले आले आले आणि मला नेलं. मला नेलं तर तिथे आम्ही तो फॉरेस्टवाला म्हणतात, आम्ही काय त्यांना परवानगी दिली नाही, आम्हाला समजलं ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यावेळेला आलं तुम्हाला घेऊन ते मोडून टाकलं. तिथं बालकामगार पण लावले होते साहित्य व्हायला आणि तिथं आदिवासी होते. तर मी त्यांना बोललो की असं कसं झालं, तुम्हाला 4 महिने झाला हा माणूस इथं आहे हे माहीत नाही का? तर ते बोलले का आम्हाला काहीच कल्पना नाही. तर अशी मी ती त्यांना विचारलं. तर साईडोंगर इथे जंगल आहे, मोर आहेत, लांडोर आहे, डुक्कर आहे, सिंह आहे, वाघ आहे, ससा आहे, अनेक प्रकारचे तिथे प्राणी आहेत. तर ते प्राणी आज जर प्रकल्प होत असला तर ते प्राण्यांची हानी होणार, जंगलाची हानी होणार. आज अभयारण्य भीमाशंकर इथे रस्ता 10 वर्ष पडू नये, फॉरेस्टवाल्यांनी त्यांना परवानगी काय दिली नाही. तर मग इथं परवानगी कशी काय भेटली? तर परवानगी भेटली नाही, ते सगळं मोडून टाकलं, उद्ध्वस्त केलं. आणि मला बोलले, आता एक माझा तिथे फोटो घेतला फॉरेस्टवाले, तर म्हणतात आम्ही जी कारवाई करायची होती ती केली. तर ठीक आहे बोललो. सुरेश वालकू मसने.